राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दहा जुलैपासूनच चिक्की वाटप पूर्णपणे थांबवलं, सरकारची हायकोर्टात कबुली. पीक विमाच्या नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बचत खात्यात जमा करा, पालकमंत्री दिवाकर रावते. किनवट तालुक्यात मौजे मदनापुर येथे नांदेड राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने वित्तीय साक्षरता जागरूकता अभियान संपन्न. सोन्याच्या दरात मोठी घसरण, पाच वर्षात पहिल्यांदाच सोनं पंचवीस हजाराखाली. देगलूरात बँकेकडून शेतकऱ्यांवर अन्याय. किनवट तालुक्यात सात ग्रामपंचायतीच्या निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची धावपळ. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्य सरकारकडून आज प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं असून दहा जुलैपासून चिक्कीचं वाटप पूर्णपणे थांबवण्यात आलं असल्याचे सरकारने हायकोर्टात सांगितले आहे. नवी मुंबईतील पत्रकार सचिन अहिरे यांनी या कथित चिक्की घोटाळ्याप्रकरणी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. याच याचिकेच्या सुनावणी दरम्यान सरकारने याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. राज्यभरात दहा जुलैपासून चिक्कीचे वाटप पूर्णपणे थांबविण्यात आलं असून यासोबत एफ डी ए प्रमाणित प्रयोगशाळेचा अहवालही जोडण्यात आला आहे. एफ डी एच्या प्रयोगशाळेनं दिलेल्या अहवालाप्रमाणे ही चिक्की निकृष्ट दर्जाची होती असा अहवाल राज्य सरकारनं कोर्टात सादर केला आहे. त्यामुळे ही चिक्की खाण्यायोग्य नसल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी ही पाच ऑगस्टला होणार आहे. दरम्यान पंकजा मुंडे महिला आणि बालकल्याण विभागांचे नियम धाब्यावर बसवून दोनशे सहा कोटीची कंत्राट दिल्याचा आरोप विरोधक करत आहेत. पीक विम्याच्या नुकसान भरपाईची बहात्तर कोटीची रक्कम नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली असून कुठल्याही बँकेने सदरची रक्कम परस परस्पर कर्जात वळती न करता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बचत खात्यात जमा करावी अशा प्रकारचे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले असून अशा प्रकारच्या परस्पर कर्जात रकमा वळविण्याच्या प्रकरणाबाबत शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहनही जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी केले आहे. सध्या नांदेड जिल्ह्यावर दुष्काळाचे सावट असून शेतकरी चिंतेत आहे. दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांवर निर्माण झाल्याने त्यांना या अडचणीतून दूर करण्यासाठी पालकमंत्री दिवाकर रावते यांनी पुढाकार घेतला आहे. मुंबई येथे विधानसभेचे अधिवेशन चालू असताना सुद्धा आज दूरध्वनीवरून दिवाकर रावते यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी जवळपास पंधरा मिनिटे चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देताना रावते यांनी सांगितले की शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे, अडचणीत आहे. अशा प्रसंगी त्याला ज्या पद्धतीने मदत करता येईल त्या पद्धतीने योग्य ती मदत करा. पीक विमा योजनेचे बहात्तर कोटी रुपये नांदेड जिल्ह्याला मंजूर झाले आहेत. ही रक्कम कुठल्याही शेतकऱ्याच्या कर्जाच्या खात्यात परस्पर न वळविता त्याला या क्षणी मदतीची गरज असल्याने त्याच्या बचत खात्यातच ती रक्कम जमा करावी, अशा सूचनाही त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. काही बँका अशा प्रकारचे उद्योग करून शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. जिल्हा प्रशासनाने याबाबत तातडीने लक्ष घालून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बचत खात्यात जमा करावी. शेतकऱ्यांना जिल्ह्याच्या पालकमंत्री या नात्याने मी आवाहन करतो की या संदर्भात आपल्या कुठल्याही तक्रार राहिल्यास व आपल्याला बचत खात्यात ही रक्कम न मिळाल्यास आपण थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करावी. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आपण निर्देश दिल्याचे रावते यांनी म्हटले आहे. दुष्काळाची परिस्थिती कठीण आहे, मात्र या प्रसंगी खचून न जाता धैर्याने या संकटाला पुढे जावे. सरकार तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे, असेही रावते यांनी स्पष्ट केले आहे. किनवट तालुक्यातील मौजे मदनापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड, महाराष्ट्र ग्रामीण बँक व गृहलक्ष्मी महिला ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने वित्तीय साक्षरता जागरूकता अभियान महिला बचत गट व शेतकरी यांच्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात गावकऱ्यांच्या वतीने दारूबंदी करण्याची सार्वजनिक शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाबार्डचे जिल्हा विकास अधिकारी राजेश धुर्वे हे होते. उद्घाटक म्हणून गट विकास अधिकारी इंगोले हे होते. जनधन योजनेचे दीक्षित वित्तीय सहाय्यक समुपदेशक जयस्वाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. राजेश सुनावे यांनी आपल्या प्रस्ताविकातून या कार्यक्रमाची सविस्तर माहिती दिली. यावेळी भारतीय स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक अयंगार, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या माटोरे, औंढेकर, शेख रफिक, बोरकडे, पंढरीनाथ ठाकरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ संगीता पाटील यांनी केले, तर सरपंच वर्षा गिरे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोंडीबा बोंबले, विलास गिरे, प्रकाश पवार, पार्वती डाखोरे, कौशल्याबाई बोंबले, अरुणा केंद्र यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला बदनापूर येथील महिला व ग्रामस्थ, जवळच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सोने खरेदीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आज सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. गेल्या पाच वर्षातील निच्चांकी दर आहे. सोन्याच्या दरामध्ये चार टक्क्यांची घसरण झाली आहे. तब्बल पाच वर्षानंतर सोन्याच्या किमती पंचवीस हजाराच्या खाली आल्या आहेत. सध्या दहा ग्रॅम सोन्याची किंमत चोवीस हजार नऊशे एकावन्न एवढी आहे. तर चांदीच्या दरामध्येही मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. अमेरिकेच्या फेडरल बँकेनं घेतलेल्या निर्णयामुळे लवकरच डॉलर आणखी मजबूत होणार आहे. त्याचा परिणाम सोन्याचे दर घसरण्यावर होताना दिसतो आहे. अनेक गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक सोन्याऐवजी डॉलरमध्ये करण्याचा सपाटा सुरू केला आहे. त्यामुळे सोन्याची झळाळी कमी होताना पाहायला मिळते आहे. सोन्याच्या किमतीसोबतच प्लॅटिनमच्या दरमध्येही पाच टक्क्यांनी घसरण झाली आहे. बाजारात अनिश्चितता असल्यास सोन्यातील गुंतवणूक वाढते. दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या काळात अनेक देशांच्या बँकांनी सोन्यात गुंतवणूक केली होती. मात्र सोन्याच्या गुंतवणूकदारांनी विक्रीचा सपाटा सुरू केल्याने सोन्याच्या दरामध्ये घट झाली आहे. त्यामुळे आज सोन्याच्या खरेदीत वाढ होण्याची शक्यता आहे. देगलूर तालुक्यातील शेतकरी दुष्काळामुळे हैराण झालेला आहे, परंतु कर्जासाठी बँकेत चकरा मारून परेशानही होत आहे. बँकेतील पीक कर्ज व पुनर्गठन कर्ज त्वरित न मिळाल्यामुळे एक प्रकारचा उलटा अन्याय ग्रामीण बँकेकडून होत असल्याचे आढळले. शेतकरी बँकेत कर्जासाठी गेला तर बँकेच्या शाखाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर आठ्या पडत आहेत. सरकारच्या धोरणानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांना त्वरित कर्ज वाटप करा, परंतु तसे न होता ग्रामीण बँकेत शेतकऱ्यांची फिरवाफिरवी होत आहे. त्यामुळे त्रासलेल्या शेतकऱ्यांनी कुठे जावे हे कळत नाही आहे. बँकेकडे निधी नसल्याचा जग चालू आहे. खरे काय आहे माहिती नाही. सत्य माहिती न देता दिशाभूल करून लपवालपवी चालू असल्याचे वृत्त आहे. शेतकऱ्यांचे त्वरित कर्ज द्यावे अशी मागणी देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
किनवट तालुक्यातील सात ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अनेक इच्छुकांची धावपळ सुरू आहे. गोंडजेवली, रिठा, भिसी, फुलेनगर, पांगरी, दयाल धानोरा, पांगरपहाड या गावांचा समावेश असून ही निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येत आहे तसेच स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. काही ठिकाणी आपला राजकीय दबदबा व प्रतिष्ठा कायम राहावी या गटातटाचे राजकारण चालू आहे. प्रत्येक ठिकाणी अंतर्गत कलह निर्माण करण्याची प्रक्रिया पुढाऱ्यांनी सुरू केल्याची चर्चा आहे. कोणतीही ग्रामपंचायत कोणत्याही राजकीय पक्षाचा बालेकिल्ला राहिलाच नसून नवोदित उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरून प्रस्थापितांना शह देण्यासाठी कंबर कसली आहे. आजपर्यंत दोन पॅनल राहण्याची शक्यता होती, मात्र आता तिथे तिसऱ्या पॅनलने डोके वर काढले आहे. पण ऐन निवडणुकीच्या काळात मतदारांना भूल पाडण्यासाठी विकासाची कामे केली जात आहेत. मतदारांना प्रलोभने दाखवीत रात्रीच्या ओल्या पार्ट्या जोमात सुरू आहेत. सर्वच राजकीय नेते गाववाड्याच्या राजकारणात पडण्यापेक्षा अलिप्त राहणेच पसंत करीत आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शेतकऱ्यांना ज्या बँका कर्ज देणार नाही त्यांच्यावर एफ I R दाखल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मोदी हिटलर सारखे आहेत, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकरांकडून तुलना. मुंबई मेट्रोची भाडेवाढ तूर्तास टळली, एकतीस ऑक्टोबरपर्यंत मेट्रो भाडेवाढ जैसे थे. विधानसभेवर भजन आंदोलनानंतर आता राष्ट्रवादीचं आरती आंदोलन. मुंबईच्या डबेवाल्यांनी प्रत्येक डब्यामागे केली प्रति महिना शंभर रुपयांची दरवाढ. नांदेडमध्ये आज पावसाने लावली हजेरी. हवामान अंदाज पंचवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज पंचवीस अंश सेल्सिअस ते एकतीस अंश सेल्सिअस राहील. बहुतांशी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: समाधानी माणूस नेहमी आनंदी असतो, कारण त्याच्याकडे जे थोडंसं असतं ते स्वतःसाठी पुरेसं वाटतं. देवकी कुलकर्णी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दहा जुलैपासूनच चिकी वाटप पूर्णपणे थांबवलं, सरकारची हायकोर्टात कबुली. पीक विमाच्या नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बचत खात्यात जमा करा, पालकमंत्री दिवाकर रावते. किनवट तालुक्यात मौजे मदनापुर येथे नांदेड राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने वित्तीय साक्षरता जागरूकता अभियान संपन्न. सोन्याच्या दरात मोठी घसरण, पाच वर्षात पहिल्यांदाच सोनं पंचवीस हजाराखाली. देगलूरात बँकेकडून शेतकऱ्यांवर अन्याय. किनवट तालुक्यात सात ग्रामपंचायतीच्या निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची धावपळ.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.